गर्दी होऊ लागली आहे. तर काही महिलांकडे पोस्टाची खाती आहेत.
हम्म.
ग्रामीण भागात आपण बघतो की पोस्टामध्ये सेव्हिंग महिला करत असतात, त्यामुळे ती खाती आहेत.
हम्म. हम्म.
तर आणि काही ठिकाणी जॉईंट खाते आहेत, म्हणजे नवऱ्याबरोबर पत्नीचं खातं आहे, पतीबरोबर.
हम्म. हम्म.
तर जॉईंट खातं चालणार आहे का आणि पोस्टाचं खातं चालणार आहे का, या संदर्भात काय आपण सांगणार?
जास्तीत जास्त आपण प्राधान्य देतोय की त्या महिलेचं वैयक्तिक खातं असावं, कारण या योजनेचं उद्दिष्टच असं आहे की त्या तिच्या स्वतःच्या अकाउंटवर तो निधी, ते डीबीटी ह्या गेला पाहिजे आणि तो खर्च तिने गेला पाहिजे.
आणि तिने तो खर्च करावा.
बऱ्याचशा वेळेला पतीचं अकाउंट वापरलं ते पैसे कधी खर्च होऊन जातात, म्हणजे ज्या उद्दिष्टाने योजना सुरू केलेली आहे त्याचं उद्दिष्ट साध्य होत नसतं. साधारणपणे जर आपण बघितलं तर आज साठ ते सत्तर टक्के महिलांकडे त्यांचे स्वतःचे अकाउंट असतात. जे तीस चाळीस टक्के असतील त्याच्यावरही निश्चितपणाने मार्ग काढू. ज्या वेळेला इतक्या लार्ज स्केलवर एखादी योजना जाहीर होते त्यावेळेला त्याच्यामध्ये काही टेक्निकल बाबी येतात, ती सुधार करण्याची सुद्धा मुदत ही असते. आधार लिंक आम्ही याच्यामध्ये करत असल्यामुळे अनेक जणींचे अकाउंट आधार लिंक असतात, त्यांच्या मोबाईल फोनवर डिरेक्टली ओटीपी येत असतो, त्याच्यामुळे तो एक फायदा असतो, कारण त्या महिलेला साधारणपणे तो फायदा हा निश्चितपणाने झाला पाहिजे. दुसरी, आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की तिथल्या ज्या जिल्ह्यातल्या बँक्स आहेत अधिकृत, त्यांच्या मॅनेजर्सच्या सुद्धा त्यांनी मीटिंग्स घ्याव्या. म्हणजे एखादा जर नवीन खाता असेल, या दाखला अर्ज जर त्यांनी ऍप्लिकेशन केलेलं असेल या योजनेसाठी, तर बँकेने सुद्धा त्यांना फरफड फार करायला लावू नये. आणि स्वतःचं अकाउंट असणं हे कधीही त्या महिलेच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
पोस्टाचं खातं चालणार आहे कारण काही महिलांची तशी तक्रार आहे.
काही संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय हे घ्यावे लागतील, पण सुरुवातीच्या कालावधीमध्येच ते लगेच घेणं म्हणजे कदाचित ती घाई होऊ शकेल. त्यामुळे आम्हाला स्वतःला जो डेटा आम्ही अनालाइज केलाय त्यानुसार सत्तर ते पंच्याहत्तर टक्के महिलांचे स्वतःचे अकाउंट्स आहेत आणि आम्ही या योजनेच्या माध्यमातून सुद्धा महिलांना विनंती करत आहोत की त्यांचे स्वतःचे अकाउंट झाले पाहिजेत. The reason being की तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये येणार आहेत. ही फक्त एका वेळेच्या लाभाची योजना नाहीये ज्याला आपण पर्यायी काही हे करू, हे तुम्हाला दर महिन्याला खात्यात येणार आहे.
कायम मिळणार.
त्याच्यामुळे त्यांच्या स्वतःचं अकाउंट असणं याला आम्ही जास्ती प्रोत्साहन, एक्झॅक्टली याच्या मागचा उद्देश.
आणि महिला सक्षम व्हावी हा याच्या मागचा उद्देश आहे. साधारणतः किती महिलांपर्यंत पोहोचण्याचा शासनाचा उद्देश?